स्वागत आहे तुमचा मराठी YouTube channel Suvarna Bhoir Aagri recipe and ब्लॉगमध्ये.
चाललो आहे मामाच्या घरी. तर अ, दीड दिवसाचे गणपती आहेत, आज विसर्जन पण आहे. काल गेलेलो तर एवढं शूट केलेला नाही आहे मी. तर अ, आता आम्ही सासरी पण जाऊन आलो. सासरचे गणपती अडीच दिवस अ- अडीच दिवसाचे आहे. तर सासरी जाऊन मजा करून वगैरे आम्ही अ, संध्याकाळी आलेलो आहोत. तर आता मी, स्वयं आणि पप्पा आणि शिल्पा आम्ही असे सगळेजण चाललो आहे आता घ- अ, इथे मामाच्या घरी गोरेगावला. तर ए सोना, ए सोना, श्रव आला, श्रव आला. तर आता आम्ही चाललो मामाच्या घरी है ना बाबू? मामा आजोबाच्या घरी चाललो ना आपण? कुठे चाललो? कुठे चाललो? घरी गेलो. हा चला.
तू बोल गाणं. ए, तुझ्या स्कूलचा एक गाणं बोलून दाखव मामीला, मामीला दाखव.
आमचा पोएट्री बोलत चाललाय. राऊंड अँड राऊंड. कुठलं गाणं आहे?
गाडी बघ.
अच्छा, आ गाडी बम बम. गौरी कुमरा चंदनाची ओटी कुंकुम केशरा हिरे जडित मुकुट शोभे मूर्ती ओ श्री मंगलमूर्ती दर्शन मात्रे मन कामना पूर्ती केले निळकंठ नाम प्रसन्न. इथे सगळ्यांच्या जुन्या आठवणी आणि गप्पा गोष्टी चालल्यात. गणपती बाप्पा आलेत आणि इथे सगळे जमलेत एकत्र. सुना, सासवा, मुन्नी आंटी, जुन्या गोष्टी सगळ्या चालल्यात. इथे देविका आहे जी पळते सगळीकडे मगातपासून. बाबा बाबा, आई बाबा पाहिजे तिला नुसतं, आई बाबा पाहिजे. आणि इथे माझी मामाची सून आहे आणि हा मुलगा आहे. इकडे गणपतीचं जागरण चालू आहे.
गप.
आ, काढू दे ना, भा- मामाला दिला ना तिने चॉकलेट. तुला काय करायचंय?
रडते ती. ए, दोन रुपये देतो मी तुला त्या
एक
हा ना.
चॉकलेटचे.
परत आणशील.
डिमार्ट
दोन रुपयाच्या चॉकलेटसाठी रडते. घे. किती?
डीमार्ट मधून आणले.
तीन रुपयाचा, चार रुपयाचा होता. पाच रुपये देऊ.
रडते, खरंच रडते बाई, कंजूस. ए, बॅगेत शोध जा ना, किती आहेत ते. बॅगेत शोधून ये जा, किती आहेत.
मी लास्ट टाइमच बोललेलो.
चल जा जा टाटा जा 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 घरी जा घरी जा घरी जा. चल उतरा चला. ए माझा राऊंड आहे आता.
चला चल नंतर परत नंतर परत थोड्या वेळाने परत जा.
चला उतरा चला उतरा. ज्यांचं झालं त्यांनी उतरा. आणि मामाची बॅटरी संपली ना.
जा लवकर.
ही इलेक्ट्रिक गाडी आहे, फटाफट जाते.
जाऊ नको देऊ.
जाऊ नको देऊ, पकड तिला, पाचीला खेच.
युट्यूबर कोण आहे? कोणाचे व्हिडिओ बघतो तू? नाव काय त्या ब्लॉगरचं नाव काय आहे? कुठल्या चॅनलचं नाव काय? चॅनलचं नाव काय? तू काय बघतो रोजचे? कुठले व्हिडिओ बघतो? माझे व्हिडिओ बघतो. Suvarna Bhoir ना? अच्छा, आवडतात तुला? नक्की बघा, रोज बघतो. हा हा माझा फॅन आहे, फॅन. <laughs> तोच एकटा व्हिडिओ बघत असतोय ना बाबू? किती वेळा लावतो दिवसातून तू? खूप वेळा, इलेवन वेळा लावतो दिवसातून. एक व्हिडिओ इलेवन वेळा बघतो तो. मिनी माव तुर्गाव तुर्गावरा जय देव जय देव. भोळा भोळा नेणे विशाळा अर्धांगी पार्वती सुमांच्या माळा देवीचे उदान शिवकंठ केले निळकंठ नाम प्रसिद्ध झाले. जय देव जय जुनी पाता तुझे ऐसे नाही चारी शमले परंतु वळा. जय देव. मी आली नका उभा घे. जय देव जय देव जय पांडुरंगा पांडुरंगा माई वल्लभा राईचा वल्लभा पावे जीवलगा. जय देव जय देव. वाटणी पाहे देवा वाटणी पाहे पिवळा पीतांबर कैसा गगनी झळकला. मी अवधूता आरती वाळीता हरली भवची भवचिता. जय देव जय कोणी नेणासी कोणेश्वरासी मोरया मोरया निबळता. पूजा झाली, आता बाप्पा निघणार घरी जायसाठी. तर आता सगळेजण आहेत तिथे. गणपती निघाले आमचे घरी जायला. आता आम्ही घर दाखवतोय गणपती बाप्पाला. की तुमची कृपा आमच्यावर अशीच राहू दे, आमच्या घरात सदैव असं स्थान राहू दे.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती बाप्पा असा असा.
मोरया मोरया बाप्पा बाप्पा गणपती बाप्पा एक दोन तीन चार
मोरया. मोरया. गणपतीचा जय जयकार.
एक दोन तीन चार
गणपतीचा जय जयकार.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती इकडे तिकडे चोईकडे
मोरया. मोरया.
गणपती चालले आई इकडे.
इकडे तिकडे चोईकडे
हे पंखा बंद कर.
इकडे तिकडे चोईकडे.
मंगल मूर्ती बाप्पा बाप्पा गणपती बाप्पा मंगल मूर्ती बाप्पा बाप्पा गणपती बाप्पा मंगल मूर्ती बाप्पा बाप्पा गणपती बाप्पा. एक दोन तीन चार एक दोन तीन चार गणपती बाप्पा मंगल मूर्ती बाप्पा बाप्पा गणपती बाप्पा मोरया.
मोरया मोरया मोरया
एक दोन तीन चार
गणपतीचा जय जयकार मोरया मोरया लवकर या मोरया मोरया.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती पुढल्या वर्षी गणपती बाप्पा मंगल मूर्ती इकडे
गणपती चालले आईकडे,
इकडे तिकडे चोईकडे गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
गणपती चालले आईकडे.
ब्रह्मांडी माळा दिशे कंठ काळ त्रिनेत्री ज्वाळा लावण्य सुंदर मस्तकी बाळा तेथून या जळ निर्मळ वाहे. गणपती बाप्पा मंगल मूर्ती बाप्पा बाप्पा
मंगलमूर्ती.
मोरया.
एक दोन तीन चार.
गणपतीचा जय जयकार
एक दोन तीन चार.
गणपतीचा जय जयकार गणपती बाप्पा मंगल मूर्ती बाप्पा बाप्पा गणपती बाप्पा गणपती बाप्पा मंगल मूर्ती. एक दोन तीन चार मूर्ती गणपती बाप्पा मंगल मूर्ती बाप्पा
गणपती बाप्पा. तुला घेऊन जाईल.
नाही नाही असं बोल, गणपती बाप्पा बोल. मंगल मूर्ती. माझे बाप्पा सर्व निघालेले आहेत. मंगल मूर्ती बाप्पा बाप्पा
गणपती बाप्पा
मोरया.
मंगल मूर्ती गणपती बाप्पा
हा मोरया.
मंगल मूर्ती.
मम्मी मम्मी करते.
एक दोन तीन चार.
गणपतीचा जय जयकार
गणपती बाप्पा
मोरया.
गाडी खाली नाही चल लवकर.
मोरया. गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मयूर, त्याला उचल ना, त्याला उचल ना खांद्या.
ए, याला घे. ए अंकिताला घे पुढे. अंकिता.
काय ना उंच आहे ना.
मोरया.
शिल्पा आहे बघ, शिल्पा.
तिथे पण जायचं त्याच्यात टाकणार ना.
माझ्या शर्टला पाया नको लावू.
ए आल्या, ताट पकड. दादा पाठी स्वयं कुठे?
कुठे?
बघायचंय ना तिकडे
काय बोलतोय? नाही माझं लक्ष. ए,
हा हा.
ए पकड, एक मिनिट पकड हे. एक मिनिट दादा, नारळ फोड.
तिथून आत
ए ना आणि काय नारळ फोड.
याच्याकडे दे ना मोबाईल, याच्याकडे दे ना. अरे काढून ना माणसाकडे दे.
नारळ फोड.
गणपती बाप्पा, बाप्पा बाप्पा, गणपती बाप्पा. लोकं खाली का ना.
बोल दारू सोडा.
गणपती बाप्पा,
मोरया.
हा तो उलटा बोलायला.
तुकडे करून ठेवले.
हे बघ आता बाप्पाला नेणार बघ आपल्या.
एकच ठेवा, कारण की सगळं पडेल.
बाप्पा नेणार बघ आपल्या.
मोरया, मोरया, मोरया. गणपती चाललाय.
गणपती बाप्पा,
सेम मूर्ती आहे बा आपल्यासारखी. आता नेली ती कुठे विसर्जन झालं अजून आतमध्ये नेतोय पागल आले अजून चाललाय बाप.
ते बघ शेवट लास्टला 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 चालला बघ ना मधोमध. नाही मधोमध आहे मधोमध.
अरे नाही नेतोय.
तो बघ चालला मधोमध.
गणपती बाप्पा,
आणि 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 आणि
मंगल मूर्ती, बाप्पा बाप्पा, गणपती बाप्पा.
सौ रुपया सौ रुपया वापिस देना.
अनुराग पण आलेला आहे विसर्जनाला. इथे दोन छोटे पण आलेत. ए बाबू, ए हाय. विसर्जन झालेलं आहे. खूप गरम होतोय आणि आता आमच्या बाप्पा विसर्जन करून आम्ही सर्व घरी चाललोय. गरम होतोय आम्हाला, मग काय होतंय गरम. इथे आमची पूर्ण फॅमिली आहे आणि गणपती बाप्पांना हेच मागणं, पुढल्या वर्षी लवकर या. हा हा तू पण आहे बघ. आता गणपती बाप्पांचं विसर्जन झालंय. खूप दुःख होतं, गणपती बाप्पाला येतात, एक दिवस राहतात मामाच्या घरी आणि दीड दिवसांनी आमची पूर्ण फॅमिली एकत्र असे मजा करतो आणि दुसऱ्या दिवशी त्यांचं विसर्जन होतो. ते एक दिवस कसा निघून जातो ते समजतच नाही. पण पुढल्या वर्षी आमचे बाप्पा लवकर यावे असंच आमची इच्छा असते. दरवर्षी आमच्या पूर्ण फॅमिलीला एकत्र यायला मिळतं. सगळे भावंड आम्ही मजा करत असतो. भावंड आहेत, भावजाया आहेत, म्हणजे आजीच्या नात सुना सुना सगळ्या एकत्र असतात, पोरी. तर आम्ही अशीच मजा करतो आणि आमचे सगळे भावंड आम्ही सगळे एकत्र येतो. आणि आता आपला हा कळस आहे. ए हा थांब ना, कळ ए थांब ना, कळश घेऊन ती चालली आहे. असं आपण घेतो माती आणि तांब्यात पाणी भरून घेतो. आता आपण ते घेऊन जाणार आणि मकरात बसवणार आणि परत आरती होईल आपल्या गणपती बाप्पाची. तर हा ब्लॉग कसा वाटला तुम्ही नक्की सांगा आणि आवडला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आमची ही फॅमिली आहे, खूप मोठी फॅमिली आहे. आजूबाजूचे पण लोक आहे, शेजारचे आहेत, ते पण विसर्जनासाठी आले होते आवडीने आणि दरवर्षी येतात. असंच नाही की ह्याच वर्षी आले, दरवर्षी येतात विसर्जनाला. आणि पाऊस येतोय जातोय, त्यामुळे खूप गरम होते आणि सगळे गणपती बाप्पा निघालेत. खूप दुःख होते कारण गणपती बाप्पा एक दिवस आनंद घेऊन येतात आणि दुसऱ्या दिवशी जातात तेव्हा आपल्याला नर्वस होतो, आपण खूप नाराज असतो. पण आता आज जसं आईच्या घरी त्यांना सोडावंच लागतं आपल्याला पण. तर आता आपण जाऊया घरी. हा ब्लॉग आवडला तर नक्की लाईक आणि शेअर सबस्क्राईब करा. असा उभा दिसते सगळ्यांना. <laughs> काय नाही हो. चाल ना, चाल ना, घेऊन चाल ना.
ती फारतर ते वतर ते चाललं काय?
Oh my God Shravu, oh my God, दोन दोन केक, भागो भागो भागो.
दोन दोन केक. त्याला पण लावले.
दोन दोन केक कोणाची खुशी?
सगळ्यांना
ठीक आहे, हिला नका देऊ एक.
हा बाबू, ए बाबू,
मेणबत्ती लावते, अरे ते लोक फुकतील फुकतील, ते लोक फुकतील.
लावली आहे. त्याला त्याला फुक मारायला आवडते.
फूक मारायला आवडत त्याला, त्याला केक कापायला आवडतं साहेबाला आपल्या.
नवऱ्याचं ना
एक आला गे तू किती लावते तो बघ. ए उभी राहतात, चल आता तो केक कापूनच होईल मोकळा.
बस बस.
मुलं येऊ दे ना सगळी सगळी मुलं.
ए सगळी मुलं मामीच्या जवळ चला.
बाबू तिथून बाबू
ए खुर्ची सोड ना एक बसायला.
आता तिथे तिथे बस
मग मी कुठे जाऊ? हा अशी जाऊ.
बस झाला बाबू, बस झाला.
मामी आणि मामीचे भाचे <laughs> सगळे फुगतील.
मेणबत्ती लावले, सगळी फुकतील.
ए थांब, आम्हाला केक कापायची लय घाई असते बाबा.
ए, त्याच्या हातात दे ना
ए इथे बघून स्माइल करा.
एक दे त्याच्यात.
ए बाई, इकडे बघून स्माइल करा.
ए इथे बघून स्माइल करा. ए झाडे इथे बघ.
ए
ए फूक मारायला देणार आहे.
ए फूक मारा रे.
स्माइल कर ना पहिला.
नको आधी.
त्याला आवड.
आयांश स्माइल, आरुषी स्माइल.
टीव्हीच्या खाली बघ.
ए इथे बघा, स्माइल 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 स्वयं.
टीव्हीच्या खाली आहे.
ए रिअल वाली दे.
ए स्वरूप
मस्ती करताना येते ना ती वाली.
पाचे किती जणांच्या पाणीत करायचंय बाबांनो, लक्ष ठेवा. ए ए श्वेता लक्ष बघ.
जवळ नका येऊ पारणीत
बिघडलं असतं करा.
सगळ्यांनी पळून लग्न करा.
तुझ्या मनाने आलेलं का भाई?
विसरले.
मी हाताने असं हा लहान होतो.
तेव्हा मी लहान होतो, लहान.
ए जा हात लाव जा. ए आई लाव हात.
मला बिघडवणार तू होतास.
आमच्या भावजाईचा बर्थडे आहे गणपती विसर्जन झाल्यानंतर.
ब्लॉग आपण ब्लॉग तुझा काय ब्लॉग?
हा? ब्लॉग मग काय, छोटे छोटे मोमेंटच मेन असतात ना.
केक पाहिजे तर झालं झालं.
केक पाहिजे.
अरे नको ना,
काय केला?
ए ते आरुषची पॅन्ट दे चल.
चिडायचं नाही.
नाही नाही, आरुषची पॅन्ट तर दे.
कोणी जाऊ दे घे.
जाऊ दे, जाऊ दे. हस हस, आता व्हिडिओ मध्ये हसायचं.
भाऊ साला शिवी देईल तो.
ए आरुषची पॅन्ट दे.
जैसे ही ये छोड़ेगा गंदी गाली देके भाग जाऊंगा.
नाही, हस हस व्हिडिओ मध्ये.
ए फॅन लावायचा, फॅन बस झाला.
चला, फूक मारा, फूक मारा.
ए पंखा लावा, पंखा लावा भाऊ, पंखा लावा.
फूक तरी मारू दे.
ए ए जड्या हे कर.
खूप
अजून फूक नाही मारली.
येडा साला.
अरे
मेणबत्ती सगळी विसाळली.
अरे ती काढते ना तिथून.
ना मेन मेणबत्ती.
Birthday to you, happy birthday to you. मामी आणि मामीची भाची बघा किती. Happy birthday to you. Shweta, हा बर्थडे कसा वाटतोय सगळ्या भाच्याबरोबर?
लवकर आण मग.
God bless you. Happy birthday dear Shweta, happy birthday to you.
हा.
बस बस, कापला ना, बस ठेव बाजूला.